तर जसा प्रतिसाद मिळेल तसा वाढवण्याचा प्रयत्न आहे याचा. बघू पिलांची क्वालिटी. विक्री करायला गेलं मार्केटमध्ये तर चार ते पाच दिवसाचं पंचावन्न ते साठ रुपये दरानं अंड म्हणजे पिल्ल विक्री होतं.
पिल्लू जातात.
ते अंड विक्री नाही बी झालं तर आपण त्यांचे पिल्ल तयार करू शकतो आणि अजून वाढवू शकतो.
हा, तर पाचशे चारशे रुपये पर डे चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आपण डावारे पोल्ट्री फार्म इथे आलेलो आहे. परतूर पासून पाच किलोमीटरच्या अंतरावर मध्ये गावामध्ये. तर त्यांचं मत जाणून घेऊ आपण. तर नमस्कार,
नमस्कार.
तुम्ही पहिला जॉब काय करीत होते?
माझं म्हणजे पहिलं आता सध्या ऑलरेडी कुबोटा कंपनीमध्ये आहे मी, म्हणजे हा कुबोटा शोरूम मध्ये आहे.
कुबोटा शोरूम कंपनीमध्ये आहेत ते.
सेल्स मॅनेजर म्हणून माझी पोस्ट आहे तिथं.
तर तुम्ही आपल्या फार्मला बरेच वेळ व्हिजिट दिली, तर तुम्हाला आपलं मार्गदर्शन आणि आपल्या पिलांची क्वालिटी, पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटली?
हा, विजिट केलं, विजिट केलं. नाही, तुमच्या पिलाची बी क्वालिटी आणि जे नियोजन आहे तुमचं ते नियोजन एकदम म्हणजे तुम्ही बढिया केलंय. जे वाल कंपाऊंड झालं, बंदिस्त ठेवायचं काम नाही, कारण की तुम्ही डे नाईटला बी समजा कोंबड्या तुमच्या बाहेर फिरू शकता, पूर्ण बंदिस्त आहे. म्हणजे ते प्रकल्प तुमचा एकदम बढिया वाटला आपल्याला.
म्हणजे माझा फॉर्म तुम्ही बघायला आला, त्यानंतर तुम्ही नियोजन केलं.
हा हा, नियोजन. फॉगर किट नाही आणली मी, ती घरीच जुगाड केला, फक्त फॉगर फिरकी नाही आणली.
बघू शकता यांचं शेड वगैरे बघू शकता तुम्ही. आता नवीन सुरुवात आहे यांची. अशा प्रकारे नियोजन केलं माझा फॉर्म बघून.
बघून आपलं बरंच म्हणजे आता एक महिना झाला, आपण एक ते दीड महिना झाला स्टार्टअप करून, अजून बरंच डेव्हलपमेंट करायचं तुमच्या फॉर्मवर विजिट करून करून. असे काय होतं, तुम्ही आज आमची आले, तुम्ही आता याच्यात बदल सांगणार समजा काय काय बदल घ्यायचा, काय करायचं नैसर्गिक पद्धतीने, आता मोहरी झाडं कसे लावायचे, उन्हाळ्याचं नियोजन कसं करायचं, म्हणजे आतापासून ते आपला तयारी करणं लागणार त्याची.
पावसाळ्याचं, थंडीचं आणि उन्हाळ्याचं नियोजन कसं करायचं या मार्गदर्शनाखाली समजा तुम्ही आमच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली चालू नैसर्गिक पद्धतीने बघू शकता.
हा, नियोजन कसं करायचं. हो हो, चालू केलंय, चालू केलं.
तर पिल्ले सोडलेले, तर माझं थंडी वाजायली, यातले कमी कमी अर्धे पिल्ले निघते ना बघा.
हम्म हम्म हे इकडेच काय
सगळं जुगाड पद्धतीने केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर पिल्ले निघणं चालू आहे. तर याला आल्यानंतर तुम्ही सर्व निघल्यानंतर गुळ पाणी वगैरे सेल्स मॅनेजर म्हणून पोस्ट आहे त्यांची.
हा हा, तर ते एक व्यवस्थित होतं, एक समजा अठरा वीस बावीस हजारापर्यंत पेमेंट चालू होतं आणि चालू आहे. पण काय झालं त्याच्यात एक काहीतरी जोडधंदा म्हणून आपण हे एक निर्णय घेतला, कारण
तर आपल्या पण बरेच पक्षी आणले तुम्ही, तर पक्ष्यांची काही मरतूट, क्वालिटी
हो बरेच पक्षी आणले. नाही, मरतूर नाही आली तुमच्या पक्षाकडून. जे आपण बाहेरून काय आणलंय, आपण पक्षी आणताना एक तीन चार ठिकाणून पक्षी आणल्यामुळे थोडस पक्षात कमजोरपणा आलेला होता. कारण काय होतं, आपण काही काही ठिकाणचे अलग अलग ठिकाणचे पक्षी जर आणले तर त्यांना पहिले ऑलरेडी काही पक्षाला बिमारी आहे, जे आपल्या फॉर्मवर पहिले ऑलरेडी चांगले पक्षी आहेत त्यांना बी ती बिमारी लागू होती. म्हणजे आपल्या फॉर्मवर एक पंधरा दिवसापूर्वी सीआरडी म्हणून आजार आलता, हा आजार सगळ्याच माहिती आहे कसा आजार असतो म्हणून. तर त्या- त्यासाठी आपण तुम्हाला कॉल केला, मेडिसिन कोणती वापरायची, काय वापरायची, तुम्ही सल्ला दिला. आपल्या जालन्याला काही मित्र कंपनी त्यांचे काही कुक्कुटपालन आहेत, त्यांना काही सल्ला दिला. म्हणजे हे सगळं सल्ल्यानुसार याच्यानुसार आणि काय आपला अभ्यास.
समजा आमच्या मार्गदर्शकाने जे आम्ही मेडिसिन वगैरे दिलं त्यांना तुम्हाला खूप काही फायदा झाला, खूपच फायदा झाला.
हो हो रिझल्ट खूप खूप रिझल्ट आला. गुंठ्यामध्ये आपण सध्या चालू केलेला आहे. पण भविष्यात
तर हे सर्व भांडवल यांनी दहा गुंठ्यामध्ये केलेलं आहे अशा पद्धतीने. आता तुम्हाला या पिल्लापासून पक्षापासून अंड्याची इन्कम किती होती?
अंड्याची इन्कम एक पाचशे चारशे रुपये पर डे चालू आहे.
तर त्यांना पाचशे रुपये रोज या दराने अंड्याची विक्री होते. चालू केल्यापासून आता तुम्हाला काय वाटतं, हे वाढवा की कमी करावा?
नाही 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 आता याच्यात तर आपल्याकडे सध्याच्या कंडिशनला एक दोनशे कोंबडी झालेली आहे. आपल्याला ऑलरेडी म्हणजे जे अंड्यावरची कोंबडी ती मिनिमम एक हजार कोंबडी करायची. जे तुम-
मग म्हणजे त्यांचा समोर वाढवायचा प्लॅन आहे, कारण त्या दीड ते दोन महिने झाले त्यांना, तर त्यांना समजा इन्कम वगैरे आली असेल त्यानुसार ते अंड्याची विक्री करणे कशी करणे, मार्गदर्शन किंवा तुमचे मार्केटिंग कशी केली, अंड्याची विक्री होती की नाही.
हा, ते एक दीड ते दोन. हो हो. आता अंड्याच्या विक्रीचं कसं आहे, समजा मिनिमम आपल्याकडे आता एक दोनशे कोंबडी, मिनिमम आपण एक बाराशे तेराशे अंड आजपर्यंत विक्री केलेलं आहे. आणि अंड कस्टमर आल्याच्या नंतर आपण पंधराच्या खाली अंड देत नाही. पहिला मुद्दा ते आहे आपला.
त्यांचं म्हणणं आहे त्यांच्या गावाकडे म्हणा, त्यांच्या आजूबाजू भोवताली पंधरा रुपये रेटनं सर्व्हिसवाले स्वतः येऊन घेऊन जातात, त्यांच्यामुळे त्यांना इन्कम येण्याची शक्यता वाटली तर त्यांचा वाढवण्याचा प्रयत्न आहे हा.
हा, शिक्षक लोक येते हम्म घेऊन जातो घेऊन. हा, आता काही ठिकाणी काय होतं, कोणी म्हणतो दहाला अंडा द्या, बाराला अंडा द्या, तर ते एकदम चुकीची पद्धत आहे.
नाही, मार्केट नुसार कसं असतंय, ज्याचं ज्या गावाकडे मार्केट राहतंय का त्या पद्धतीने ते वागवावं लागतं अशा पद्धतीने.
म्हणजे हा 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 नाही पण अं, ते मार्केट राहतं, पण मार्केट करणं बी आपल्या हातात आहे.
हा, मग क्वालिटी, पक्ष्यांची क्वालिटी म्हणा सर्व या पद्धती.
क्वालिटी क्वांटिटी सगळ्या गोष्टी. हा, जर आपण पंधराला अंडा कस्टमर येऊन बी रिटर्न गेला तरी आपल्याला चालतो, कारण की आपण त्या अंड्यापासून पक्षी तयार करू शकतो भविष्यात. त्याच्यातून आपला
त्यांचं म्हणणं काय आहे की अंड विक्री नाही बी झालं तर आपण त्यांचे पिल्लं तयार करू शकतो आणि अजून वाढवू शकतो.
हा
तर तेच अंड जातं पंधरा रुपये रेटनं, तर पिल्ल विक्री करायला गेलं मार्केटमध्ये तर चार ते पाच दिवसाचं पंचावन्न ते साठ रुपये दरानं अंड म्हणजे पिल्ल विक्री होतं.
पिल्ले जातात.
तुमचं असं म्हणणं आहे.
आता आज रोजी आपल्याकडे एक पाचशे पिल्ल्याचे अंबडचे कस्टमर आपले, त्यांची ऑर्डर आलेली व आम्हाला एक अं, पाचशे पिल्ल्यांपर्यंत पिल्ले द्या.
पूर्ण बघू शकता तुम्ही. तर यांना आताच फॉर्म चालू केला, एक ते दीड महिना झालाय, तर त्यांना पिलांची पण ऑर्डर येऊ राहिली. तर आपण पुढे दाखवणारच आहे ते नैसर्गिक पद्धतीनं पिल्ल काढायचा काढण्याचा प्रयत्न करीत आहे. तर आपण नंतर दाखवणार थोडं समोर, तर तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ऑर्डर पण यायला लागली आता पिलांची, बघू शकता.
चालू झाले चालू झाले ऑर्डर. एक वेळेस तुम्हाला आपण कॉल केला, बाबा तुमच्याकडे जर काही पिल्ले असले तर काय होतं, एक अं, समजा आपल्याकडे ऑर्डर आलेली तर माझ्याकडे समजा माझ्या फॉर्मवर एक पाचशे पिल्ले आहेत.
म्हणजे अं,
पण कधी अं, क- गणिमत काय होतं, आपल्या हजार पिल्ल्याची ऑर्डर येते, मग ती ऑर्डर कशी कंप्लीट करायची? आता समजा यांचं अं, यांना आपलं मार्गदर्शन केलंय, मग आता आपल्याकडे ऑलरेडी पाचशे पिल्ले आहेत, मग यांच्याकडे जर पाचशे पिल्ले जर असले तर आपण ते दोघं मिळून समजा हजार पिल्ल्याची ऑर्डर कंप्लीट करू शकतो.
तर यांना पिल्लाची ऑर्डर आलती, तर यांच्याकडून कन्वर्ट नव्हते होत, तर माझ्याकडनं मी कॉल केलता यांना की आपण दोघं मिळून त्यांना पिल्लं देऊ म्हणून. तर हे नैसर्गिक पद्धतीने काढतात आणि मी पण काढतो आणि माझ्याकडे इन्क्युबेटर आहे त्यामधनं मी काढतो. पद्धतीने बघू शकता, क्लोज घे, क्लोज घे, क्लोज घे. तेव्हा बघू शकता तुम्ही नैसर्गिक पद्धतीने बऱ्याच कोंबड्या बसवलेल्या आहेत त्यांना, बघू शकता या साईडला. हे असं जुगाड मध्ये बसवलेलं आहेत त्यांना आणि कमी खर्चामध्ये आहे, पण रिझल्ट पण बघू शकता तुमच्या समोर आहे.
कमी खर्चामध्ये आहे.
हे बघू शकता रिझल्ट पण तुमच्या समोर आहे. हो, लुग्गी लुग्गी हे बघू शकता, ह्या अशा पद्धतीने नियोजन केलेले त्यांना. इथे एक अंड फुटू लागलो, नेमकंच पिल्ल काढण्याचा प्रयत्न चालू होता, पिल्ल बाहेर निघायचा. तर जसा प्रतिसाद मिळेल तसा वाढवण्याचा प्रयत्न यायचा. बघू शकता पिल्लांची क्वालिटी पक्षांची, मुक्त संचार
हे पूर्ण आपल्याला मुरून भरून घेतलेला आहे. जवळपास एक दोनशे फूट जागा आहे पूर्ण. आपला हे समोर बी शेड मारणार आहे आपण भविष्यात. हे बघा,
बघू शकता, मुक्त संचारपणे त्यांचं कार्य आंघोळ करतात मातीने. आता एवढे पक्षी यांच्याकडे हे किती म्हणजे किती गुंठ्यामध्ये आता अंदाजे
अंदाजे म्हणजे एक सध्याचा आता पाच जे खाली रान शेती आहे आपलेली एक पाच ते सात गुंठे आणि शेडचं एक दोन गुंठे म्हणजे असे दहा.
बघू शकता पिल्लांची क्वालिटी, पक्षी त्यांच्याकडे किती आहेत. निसर्गरम्य वातावरण मध्ये पहिला जॉब कोणता करीत होते, त्यात इन्कम काय होती आणि यांचा पुढे काय करण्याचा प्रयत्न होता का? नमस्कार दादा.
नमस्कार.
तर
कुक्कुटपालनाला जास्त वेळ यायची गरज नाही. आपल्या इथं समजा एखादा वयस्कर माणूस बी असला घरामध्ये तर ते बी हा हा तर सांभाळू शकतो हा पूर्ण.
आई वडील म्हणा,
आणि आपण एक सकाळ संध्याकाळ दोन टाइम जर याला वेळ दिला किंवा काही बिमार आहे कोंबडी किंवा काही समजा लसीकरण करायचे किंवा औषधं हे ते त्यांना देता नाही आले तर आपला यायची गरज आहे फक्त.
तर काही आडी अडचणी आले तर त्यांचं म्हणणं आपण एक ते दोन टाइम समजा नुसतं यांच्याकडे थोडा वेळ किंवा येऊन बी बघितलं तरी चालतंय,
हा चालतंय.
अशा पद्धतीने.
होतं ते व्यवस्थित आहे, पण ते काय आहे आता याच्यात आपण वाढ करणार आहे तर याच्यात आपलं माणूस कंपल्सरी लागणार आहे. आता सध्या आपल्याकडे ऑलरेडी दोनशे कोंबडी झालेली आहे. त्याच्यात आता एक तीनशे साडेतीनशे कोंबडीचे आपण म्हणजे अंडे बसवलेले आहेत कोंबडीवर. तर त्याच्यातून पिल्ले आपले एक मिनिमम दोनशे पिल्ले पकडून झाला तर अशा आपला एक चारशे पाचशे पिल्ल्यांचा फॉर्म आज रोजी होणार आहे.
त्याने कमीत कमी पंधरा ते वीस कोंबड्या आता नैसर्गिक पद्धतीने बसवलेल्या आहेत.
नैसर्गिक पद्धतीने
तर त्यांचं म्हणणं आहे त्यातून कमीत कमी तीनशे अंड्यातून कमीत कमी दोनशे पिल्ले तरी त्यांच्या हाती लागते अशा पद्धतीने.
लागतील.
तर त्यांचा वाढवण्याचा प्रयत्न आहे पुढं.
हम्म.
तर स्वतः ते.